हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, मी आलेलो आता धामणगाव बढे या ठिकाणी माझ्या गाडीचं काम करणं होतं आणि या ठिकाणी आपण बघू शकता गुरुकृपा टूव्हीलर स्पेअर अँड सर्व्हिसेस हे बघा दुकानचं नाव आहे. या दुकानावर मी माझी गाडी घेऊन आलेलो आहे कामासाठी आणि मी सर्व्हिसिंग या ठिकाणीच करत असतो. पूर्ण गाडीचं काम मित्रांनो या ठिकाणी माझं होत असते. बघू शकता हे अं, दुकानचे मेकॅनिकल वगैरे हे बघा, हे काम करून राहिले, यांना दाखवणं होतं. हे बघा गाडीचं काम चालू आहे आता सध्या या ठिकाणी. माझी गाडीसुद्धा या ठिकाणी मी आणलेली आहे. बघू शकता आपण, ही गाडी माझ्या गाडीचं काम चालू आहे. अ, मीटर लाईट गेलेला होता मित्रांनो, मीटर लाईट टाकला होता ते या ठिकाणी बघू शकता. हे दादा आहे दुकान मालक या ठिकाणी. दादा अ, अगदी चांगल्या प्रकारे काम करता गाडीचं आणि त्यांचं स्वतःचं हे दुकान आहे. या ठिकाणी स्पेअर पार्ट आणि ओरिजिनल सर्व सामान मिळते मित्रांनो. अ, बघू शकता आपण, हे काम चालू आहे. तर अ, मित्रांनो बघा, हा हे दुकानचं नाव एक वेळा अजून तुम्हाला दुकानदाराचं नाव दाखवतो मी. जर आपल्याला कोणाला जर या ठिकाणी गाडीचं काम करण्यासाठी यायचं असेल तर आपण अवश्य धामणगाव बढे या ठिकाणी या दुकानाला अ, भेट द्या, गॅरेजला भेट द्या. आणि हे सामान आहे मित्रांनो, या ठिकाणी ओरिजिनल सामान आहे सर्व
ओरिजिनल सामान असून सगळ्या किमती ओरिजिनल.
आणि विशेष म्हणजे रिजनेबल रेटमध्ये सामानाच्या किमती लावल्या जातात आणि कुठलाही या ठिकाणी जास्त भाव लावला जात नाही मित्रांनो. पूर्ण स्पेअर पार्ट या ठिकाणी दाखवू शकतो मी तुम्हाला, बघू शकता आपण. आणि चांगल्या प्रकारे आणि गॅरंटेड काम होते या ठिकाणी मित्रांनो, फसवणूक होत नाही विशेष म्हणजे. त्यामुळे अ, हे दादा आमच्याच गावचे आहे, सावळा मारुती या गावचे आहे आणि या ठिकाणी यांचं दुकान आहे धामणगाव बढे या ठिकाणी. दाखवू शकता तुम्हाला मी, हे बघा. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी फसवणूक होत नाही मित्रांनो आणि जास्त पैसे मोडले जात नाही, जास्त पैसे घेतले जात नाही. बघू शकता आपण, मी दाखवलं आहे तुम्हाला. एक वेळा मी तुम्हाला त्यांची मुलाखत करून देतो, स्वतः ते आपल्या तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतील मित्रांनो. बघू शकता आपण, हे काम चालवलं आहे दुकानचं. आणि हे दादा आहे, हे इकडे दादा, एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा लोकांना.
आपला गुरुकृपा ॲटो धामणगाव बडे, B S N L tower समोर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस तेहतीस पंच्याऐंशी एकोणसाठ.
अं, तर मित्रांनो
सगळं सगळं सामान कंपनीचं ओरिजिनल आणि रेटही ओरिजिनल आणि काम पूर्ण गॅरंटेड.
तर मित्रांनो बघा, दादांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण अ, या कॉन्टॅक्टवर संपर्क साधावा आणि आपल्याला जर टू व्हीलरचं काम आणि कोणतंही स्पेअर पार्ट लागलं या ठिकाणीच आपण टाका मित्रांनो. अगदी अ, जास्त न किंमत घेता कमी किमतीमध्ये या ठिकाणी जे काही किंमत असेल त्याच किमतीमध्ये या ठिकाणी सामान दिलं जाते मित्रांनो. विशेष म्हणजे फसवणूक होत नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंटमध्ये चांगले कमेंट टाका मित्रांनो आणि शेअर करा, लाईक करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.